हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त असाल, मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर आज आहे रविवार, लेकरं मस्त खेळू राहिले. माती कुती जे काय खेळतात ते मातीत खेळतच राहतात लेकरं. आणि आशूचे पप्पा फोडू राहिले इंधन, कारण की आभाळ भलकसं आलं, पावसाचं वातावरणही झालं, त्यासाठी आयुषचे पप्पा इंधन फोडू राहिले. मला करायचं होतं आता स्वयंपाक चुलीवर, पण आता पावसाच्या न होते का नाही काय माहीत, कारण की मला भाकर टाकायची होती. झालं का इंधन फोडून?
थोडंसंच राहिलं, पाणी आण बरं प्यायला. दे.
पाणी देऊ का? थांबा देतो. आयुषच्या पप्पाले पाहिजे पाणी, तर आयुषच्या पप्पाले पाणी देतो. आता लय थकले असतील ते इंधन फोड फोड. त्यामुळे आरामशीर पाणी. तसा नको रे, सरे दाता किसतात, कचकच करतात. देते ठेवून. आमचं आयुष काय करू राहिला काय माहित. आशू तू काय करू राहिला रे बाबू?
लसण ठासलं.
लसण काय लय ठेसू राहिला तर ती पडेल होता लसण नाही. बरं ठेस बापा, आज रविवार आहे तर घ्या मजा करून. उद्या परवाच्या दिवशी जा लागते शाळेत.
भाऊ.
मीनूचा नारूचा मस्त मजा येते, मुले भांडणं करतात ते. झालं आता इंधनही फोडून झालं एका परी, थोडंसंच राहिलं होतं. पाहू शकता तुम्ही किती पावसाचं वातावरण झालेलं आहे. हे पहा, इकून सारा आभाळच आभाळेल आहे. लेकरं मस्त्या करतात, एकामेकाला काळ्या मारतात. मारू नको रे बाबू, आरू लागेल <laughs> माहिती. आपटला उठ, किती गंध आहे तो खराटा. चला आता आयुषच्या पप्पाचं झालं इंधन फोडून, आता त्याला नेऊ लागतो ना इंधन भरून ठेवतो.
ताट.
इंधन नेऊ लागतो आता, अजून कल्ला करतील. थांबा लागेल मले. बस ताट. इंधन अंदर नेऊन ठेवलं ना, नाही तर पावसानं ओले होते, ते झाकझूक करून बरं राहते. इंधन झालं एका परी उचलून. आता आयुषचे पप्पा ते खालचं बारकं चिरकं झाडून काढू राहिले. आता हा कवटा राहिला, इंधनाचा पेंडकं राहिला, तर हे आपस नेतील, कारण की मला काही एवढं मोठं पेंडकं उचलत नाही. आमची म्याव मोठी भेते, तिला वाटते काय आहे आणि काही नाही, भेतेस. एक इकून पण आहे माजरचं पिल्लू, भेतात बघ असे टुकटुक पाहतात, मोबाईल पाहतात काय होय काय नाही. आशू वाटू नको ना बाबू, ते मला मसाला वाटा लागेल ना आता. वाटू नाही मा, नाही रे, कळू कळू होते ना.
धुतो ना धुतो. साबण ना.
लेकरं तर ऐकतच नाही, अजिबात नाही ऐकत. नाही रे बाबू, राहू दे ना, मी मसाला वाटतो आता, राहू दे बरं. चला आता पावसात पाऊस थेंबही चालू झाले पाण्याचे, आता स्वयंपाकाचं काही ना काही पाहायला लागेल मला. तोपर्यंत आशूचे पप्पा ओला आहे म्हणतात इंधन, तिकडे झाकून ठेवतो म्हणतात कागदाखाली. खरंच इंधन भारी आहे ते, तर ओला आहे, झाकून ठेवतात ते कागदाखाली. जाऊ द्या. पाऊस चालू झाला, आशू मस्त नाचू राहिला.
पावसात लहान लेकराची वेगळीच मजा असते, आहे की नाही? पावसाळ्यात किती मस्त झाडं दिसतात, हिरवेगार मस्त फुलं फळं. आणि उन्हाळा लागला की झाडं एकदम सुकल्यासारखे होतात. तुळशीचं झाड पा किती मस्त मोठं झालं. लेकराले सर्द्या गिरद्या झाल्या, मस्त सर्दी खोकले झाले की तुळशीची पानं मस्त चहाचा काळा करून देत असतो मी. अद्रक, तुळशी आणि मस्त चहात टाकतो, थोडीशी हळद टाकतो आणि लेकराले चहा देत असतो पियासाठी काळा म्हणून. त्याला चहा म्हटलं की पितात मस्त ते, त्याला पण आवडते. गुलाबाचे झाडं पण मस्त झाले, हिरवेगार झाले. उन्हाळ्यात या झाडाला कितीकही पाणी टाका तरी हिरवेगार राहत नाही आणि त्याला फुलंही पण येत नाही. जे पावसाळ्यातनी जे पाणी असते, पावसाळ्याचं पाणी, त्याच पावसाच्या पाण्यानं मस्त हिरवेगार झाडं होतात. आमची म्याव पण आली. <laughs> मांजरचे पिल्लं नेहमी या झाडातच राहतात, कारण की थंडगार वातावरण राहते ना, त्याच्यासाठी या पाऊस झाडातच बसलेले असतात. दोन मस्त पिल्लं आहेत. हे पाय आणखीन एक आलं आहे, मांजरचे पिल्लं आले. आणता का रे माचीस बघू, माचीस
केलं मी.
आणलं मी माची.
झालं चेतलंच नाही का अजून? चेताव करा करा.
आता लोक आता लोक पेटलं.
काय करू त्याला?
हा कैन्याच्या वड्या करतो ना,
कायची भाजी करू त्याला? गोळ्या करू काही नाही. बाबू दे रे आता. ते आणला आता आम्ही दोघांसाठी.
कैन्याच्या वड्या माहीत आहेत का तुम्हाला?
हे मागून आला तर याला ते थोडं.
हा कैन्याच्या वड्या माहीत आहेत का तुम्हाला?
हो,
कायच्यापासून बनतात?
बेसनापासून
बेसनापासून बनतात काय?
मग
कैन्याच्या वड्या मस्त मुंगाच्या डाळीपासून बनतात.
बरं, चला आज मुंगाच्या दाईच्या कैनाच्या गोळ्या खाऊ आज. थांब थांब थांब, एक एक घे.
पेटली बाई आता चूल.
चूल चेतवली तिनं आता. काय करते काय?
आता लोक पेटेच तर नाही, किती त्रास दिला. जर पाऊस पावसानं जर साथ दिली तर भाकरी टाकतो, नाही तर काही टाकत नाही, पोळ्याच देतो टाकून.
ऐ गे. हा आला दक्षू. हा आला आता खायासाठी.
दक्षू, तुम्ही कायची पुडी खाल्ली होती सांगा बरं?
त्याला दिलं.
कुरकुऱ्याची कोणती पुडी खाल्ली तुम्ही? मामाला सांगा.
हा.
कैन्याच्या वड्या करासाठी जास्त काही साहित्य लागत नाही, फक्त लसण, कांदा, जिरं बस एवढंच लागते. आणि सांबार समजा लागला तर पण भल्ली मस्त भाजी होते बरं, एकच नंबर बनते. तुम्ही खाल्ली का कधी कैन्याच्या वड्याची भाजी? जर खाल्ली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि कशी होते ते पण नक्की कमेंट करून सांगा. त्याला पेटून नाही राहिली, पटापट किती वेळा फडची पेटून राहिली. चला आता तेल झालं थोडंसं गरम, अर्धा चम्मच जिरं टाकून घेऊ. जिरं मस्त तडतडलं, लगेच आपण त्याच्यातनी कापलेला कांदा देऊ टाकून. कांदा मस्त परतून घेऊ लाल होईपर्यंत. जेवढा लाल झाला की नाही कांदा तेवढी भाजी मस्त होते, एकदम झणझणीत बनते, लय भारी बनते.
त्याच्यानंतर मस्त कांदा लाल झाला, त्यातनी लसण टाकून दिला आणि हळद मीठ मिरची पावडर टाकली, मसाला नाही टाकला. आता मस्त थोडंसं पाणी टाकलं आणि मस्त आता त्याला शिजू देतो थोडंसं मस्त तर्री येईपर्यंत, म्हणजे आपला मसाला तयार होते. गळगळ करू राहिलं जसं काय बद बद पाणी येते, एवढं अबाय गळगळू राहिलं सर बिनकामाचं. मग झालं ना बापा पाणी साऱ्या दोन महिन्यापासून निरा पाण्यावर पाणी पाण्यावर पाणी चालू आहे. कोथिंबीर धुतली आहे का परी मी मस्त चकचक. आता फोडणीत टाकून देऊ. फोडणीत टाकल्याच्या नंतर आपल्याला लगेच त्याच्यात पाणी टाकून द्यायचं आहे. आपला मसाला मस्त भाजला गेला, मस्त परतला, तर्री पण आली मस्त. हे पा पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला याच्यातनी कैण्याच्या वड्या अशा फोडणीतच टाकायच्या नाही आहेत, त्याच्यासाठी आपल्याला टाकायचं आहे पाणी. त्या पाण्याला मस्त अशी खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. बस थोडंसं आता हे कैण्याच्या वड्या फोडून घेतो, नाहीतर हे छोट्या छोट्या दिसतात पण पाण्यात शिजवल्याच्या नंतर लय मोठ्या मोठ्या होतात. त्यासाठी मी आता थोड्याशा ठेसून घेतो. आता भाजी आपली तयारच झालेली आहे बरं. फक्त आता त्या भाजीले पाण्याला उकळी आली की आपल्याला लगेच हे शिजून घ्यायच्या. बस झाली आपली भाजी तयार. मग मस्त राहील ती मी पण अभाय लय जोरात आला सर, गळगळ गळगळ धडधड निरा विजा चमकू राहिल्या. त्याच्यासाठी म्हटलं आता भाकरी काही टाकत नाही, कारण की भाकरी टाका लागतात आणि पोळ्याही टाका लागतात. म्हणून म्हटलं चला आता पोळ्याच घेतो करून. आता भाजी आली आपली शिजत, सटकन सटकन पोळ्या घेतो करून. दोघे भाऊ तर भल्ले बसले मोबाईल पाहत. लय मोठा मोबाईल नका पाहू रे लेकरं हो.